नमस्कार, मी मधुकर मातोंडकर, सावंतवाडी. दैनिक कोकण साथ आणि त्यांच्या टीमने साहित्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कवी, लेखक आणि कार्यकर्त्यांच्या मुलाखती प्रसिद्ध केल्या, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ते त्यांचं जे काम होतं ते अतिशय महत्त्वपूर्ण होतं. त्यामुळे साहित्य क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींची ओळख जिल्हाभर झाली. आम्ही समाज साहित्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करत असून वाचकांनी लिहावं आणि त्यांच्या साहित्याला प्रसिद्धी मिळावी यासाठी आम्ही काम करत असून मागील 2 वर्षामध्ये 2 महत्त्वपूर्ण कविता संग्रह आम्ही प्रसिद्ध केले आणि आणखी सारेच पुरुष नसतात बदनाम या नावाने एक कविता संग्रह प्रसिद्ध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हाती बुद्धचरित्र देणारे कृष्ण अर्जुन केळुसकर यांच्या नावाचा आम्ही पुरस्कार देत आहोत. आणि या निमित्ताने कोकणसादच्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.